पण जेव्हा गुणरत्न सदावर्ते, आपल्याला आठवत असेल, जरांगेने तिकडे फक्त घोषणा केली की आम्ही सगळे आता मुंबईला निघतोय, 29 ऑगस्टला आम्ही मुंबईला पोहोचतोय म्हणून, की याचा पुटशूळ उठलाच. सदावर्तेंनी तुणतुण सुरू केलं, जरांगेंना मुंबईत येऊ देऊ नका, जरांगेंना मुंबईत येऊ देऊ नका. त्यांची ती स्टाईल, जरांगेंना मुंबईत येऊ देऊ नका, जरांगेंना मुंबईत येऊ देऊ नका. अरे सदावर्ते, असं मोठ्यानं बोलून आणि घसात ताणून काय मिळतं रे बाबा? हा, अरे आज ते सगळे जे गोरगरीब मराठे आरक्षण मिळण्यासाठी एवढ्या लांबून गणेशोत्सव काळात आलेले आहेत आणि तुला आज या ठिकाणी असं बोलावंसं वाटतंय? 4-5 काही आमदार जरांगेंना भेटायला गेले तर लगेच याचं वाक्य बुळू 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 बुळू. अरे काय बोलतोय, काय भाषा, बिन तिकटाचा तमाशा. या दोघांनी फक्त बिन तिकिटाचा तमाशा सुरू केलाय, बाकी काय नाही. मुंबईत येऊ नका, रोखा.